बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
तर टोल रद्दची मागणी करणार: वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. पुणे ते कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचे काम प्रलंबित आहे. जी कामे सुरू आहेत ती कामे वेळेत आणि पूर्ण दर्जेदार करावीत. जर रस्त्याची कामे येत्या 31 जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण व दर्जेदार नाही झाली तर पुणे कोल्हापूर महामार्गावरील टोलनाके रद्द करण्याची मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे करणार असल्याचे वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयातील राजर्षी शाहू सभागृहात वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आज सोमवारी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मनपा प्रशासक के. मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, माजी आमदार संजय घाटगे, राधानगरी प्रांताधिकारी Prasad Chougule, National Highway of Authority प्रकल्प संचालक संजय कदम, भैया माने प्रमुख उपस्थित होते.